तर सर आता आपण हे जाणून घेऊ, ठीक आहे SRT शेती फायदेशीर आहे, याला खर्च कमी लागतो, पण खर्च नेमका किती लागतो ते आम्हाला पैशामध्ये सांगा. म्हणजे सुरुवातीपासून पारंपरिक शेतीच्या कम्पेअरमध्ये किती रुपये खर्च लागतो आणि तो शेवटपर्यंत म्हणजे उत्पन्न तर आता तुम्ही म्हणलं पारंपरिक शेतीपेक्षा 10 क्विंटलच्या वरतच झालं तुम्हाला होईल, पण तुम्हाला खर्च किती आला ते तुम्ही म्हणजे पैशामध्ये सांगा.
हं. हं. हं, हं.
मी कॅल्क्युलेट करतो, सांगा.
ठीक आहे ना.
म्हणजे सुरुवातीपासून सांगा.
आता याच्यात आपल्याला एक पारंपरिकमधलं घ्यावं लागेल ना खर्च.
हां
तुम्ही SRTचा खर्च घ्या, मी सांगतो तो, आणि मी पारंपरिकचा घेतो.
हां तुम्ही पारंपरिकचा घ्या.
म्हणजे इथंच आपल्याला त्याचं उत्तर मिळेल. याच्यामध्ये आपल्याला नागर नाही, ट्रॅक्टरचा खर्च झिरो.
म्हणजे झिरो.
म्हणजे तुम्ही एकरी 1500 रुपये नागराला देणार.
हो, 1500 नाही तुम्ही 1000च पकडून घ्या, जाऊ द्या. नागराचे एकरी 1000 रुपये पकडा.
1000 रुपयात ट्रॅक्टरवाला करत बरं.
म्हणजे हिच्यामध्ये
हां, 1000 रुपये ते झाले. रोटावेटरला 700-800 देणार.
रोटावेटरला 700-800 देतोस,
तिथं आपल्या SRTमध्ये हे खर्च नाही.
खर्च नाही. पण तणनाशक मारावून शेती म्हणजे तयार तर करावं लागत असेल सुरुवातीला.
हो, तर तिथे चाललो ना आता आपण समोर. हे सुरुवाती तुमचे 1800 रुपये 2000 रुपये खर्च तुमचा जनरली सुरुवात करण्याची आली.
वाईचा खर्च.
त्याच्यानंतर तुम्ही पराठ्यासुद्धा काढल्यावरच करणार नाही, म्हणजे तो तुमचा 1000 रुपये खर्च आहे.
हो.
काढणे, वेचणे, पेटवणे, वावर स्वच्छ करणे, म्हणजे 3000 रुपये तुमचे आज.
तर मग तुम्ही आपण SRT पद्धतमध्ये आता हे पराठीचं का काढणार नाही का आपण हे पराठी?
नाही नाही, हे पराठी आपण डायरेक्ट मोबाईल श्रेडरनं पूर्ण बारीक करू. याचं पूर्ण जे कुटार आहे हे टोटल शेतामध्ये पसरून जाईल.
हा, म्हणजे ते ठीक आहे. म्हणजे याला पण 1000 रुपये खर्च आहे स्प्रेडरचे 1000 रुपये खर्च आहे.
1000 स्प्रेडरचा 1000 रुपये खर्च आला. हां, मोबाईल श्रेडरचा. त्याच्यानंतर डायरेक्ट तुम्ही टोकणीचाच खर्च आहे याच्यामध्ये आपल्याला टोकनचा.
टोकनचा
तर त्याच्यामध्ये एक माणूस 5 एकर टोकन करतो.
एक माणूस 5 एकर.
म्हणजे आपण हँडफुल सीडर न करणार ना. पारंपरिकमध्ये आपल्याला 300 रुपयाची मजुरी लागेल.
तर म्हणजे 1000 रुपये आपल्याला फक्त स्प्रेडरनं झालं, त्याच्या बाद आपल्याला फवारणी मारून म्हणजे तणनाशक तर मारा लागत असेल ना पावसाळ्यामध्ये?
हो, तर सांगतो ना, 100 रुपये खर्च येतो एका माणसाचा समजा टोकनचा एकरी 100 रुपये तो खर्च येतो.
हां, एक टोकनचा 100 रुपये फक्त, एकरी 100 रुपये. ठीक आहे.
100 रुपये खर्च झाल्यावर आपण याच्या पाठीमागेच ग्लायफोसेटचा फवारा घेतो टोकणीच्या मागे.
म्हणजे टोकणीच्या मागेच, म्हणजे सुरुवातीला नाही घेत, टोकन केल्यावर ग्लायफोसेट मारून घेतो.
म्हणजे हे जे टोकन सुरुवातीला 8 दिवस आपण इतर पारंपरिक शेतीवाले जेव्हा लोक टोबणीसाठी सुरुवात करते
हा, म्हणजे बैलाचा सारे फाडणं, हे फाडणं.
हे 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 करणं, तो त्या टायमात आपण 8 दिवस कोणाच्याही गावली चाललं जायचं नाही फिरायला जायचं.
हां.
म्हणजे 8 दिवसात लोकायला पुढे जाऊ द्यायचं.
पुढे जाऊ द्यायचं.
म्हणजे आपल्या शेतीत या पराठीला कापल्यावर याच्यावर हे असे फुटवे येतील आणि जमिनीत जेवढा कचरा आहे तो वरती येईल. तेव्हा त्या कचऱ्यात टोकन करायची ना मागून ग्लायसेल मारायचं.
लायसेल मारून खतम करून टाकायचा.
तर 1 लिटर ग्लायसेल 400 रुपये आणि एक 400 रुपयाचा माणूस, याच्यामध्ये म्हणजे तुमचं 2 एकर होते, पण तुम्ही 1 एकरचा खर्च 400 रुपये धरा. हा 400 रुपये.
1 एकरचा खर्च 400 रुपये. म्हणजे हे झाली आपली वाई म्हणता येईल.
ही झाली पूर्ण आपली टोकन वाई सुरुवात झाली.
वाई म्हणजे सुरुवात झाली, जे बाकीची पारंपरिक शेतीमध्ये सुरुवात झाली तशी आपली सुरुवात झाली.
तशी आपली सुरुवात झाली. तिथून आपल्याला 20-25 दिवस पुन्हा शेतात नाही जरी आलं तरी नो प्रॉब्लेम आहे SRTमध्ये, कारण तो कचरा मरत राहणार, आपली पराठीवर येत राहणार.
येत राहणार.
आपल्याला महागडं तणनाशक मारायची गरज नाही याच्यात, हिटवीटची गरज नाही आपल्याला.
म्हणजे हिटवीटची गरजच नाही अजिबात. मग पण जे सुरुवात आहे, सुरुवातीला सर्वात जास्त तणाचं नियंत्रण करावं लागते शेतीमध्ये, कारण की म्हणता येईल का पराठी लहान राहते, जर आपण तेव्हाच जर तण येऊ दिलं तर तेव्हा आपण डायरेक्ट
आपण हिटवीट केव्हा मारतो? बिलकुल. आता आपला तिथंच फायदा असा आहे का आपण तण निघल्यावर 8 दिवस टोबणार नाही ना, आपण तण निघू द्यायचं आणि त्याच्यात टोबायचं तणात आणि मागून तणनाशक मारायचं.
हां, तण निघल्यावर निघू द्या, ठीक आहे, तणात टोबाचा त्याला तण, हां हां तण मरून जाते.
म्हणजे पराठी स्वतः एकटी वाढते, तण मरून जाते
हां, हा एक सर्वात म्हणजे
सर्वात मोठं. आणि मग त्याच्यासाठी आपलं हिटवीड नावाचं तणनाशक वाचून राहिलं इथं. कारण आपलं कसं होते पारंपरिकमध्ये 2 पाणी 3 पाणी पराठी झाली, 14-15 दिवस हिटवीड मारावंच लागते आपल्याला, कचरा येते मग.
म्हणजे सोबतच, कारण की कचरा सुद्धा येत आहे ना.
पण इथं आपण ग्लायफोसेटनंच मारून राहिलो,
म्हणजे डायरेक्ट त्याच्या बाद एका महिन्याने फवारणी घेत आहोत तणनाशकाची,
तिथून पुन्हा 1 महिनाच लागते मग आपल्याला तणनाशक मारले, तेव्हापर्यंत आपली पराठी एवढी येऊन जाते 1 ते 1.5 फूट.
डायरेक्ट म्हणजे एक महिनाच लागते डायरेक्ट, 1 ते 1.5 फूट. आणि त्याच्यामध्ये आपण डायरेक्ट ग्लायसोफेट तर यूजच करतो
मग ग्लायसोफेट आपण त्याच्यात आम्ही महागडं तणनाशक मारत नाही.
नाही. आणि ग्लायसोफेटचा काही सर म्हणजे फायदा तर म्हणजे आपला तोटा तर होतच नाही.
आणि ग्लायफोसेट
मी पाहिलं याच्या आधी एक महिन्यात, तेव्हा जेव्हा एवढी पराठी होती तेव्हा मी येऊन पाहिलं होतं, काहीच काहीच तोटा नाही झाला.
हां ग्लायफोसेटनं काहीच होत नाही आपल्या, फक्त ते मनात भरून दिलेलं का आपली जमीन.
म्हणजे त्याच्या
आता मी 4 वर्ष झाले कितीतरी ग्लायफोसेट माझ्या शेतात फवारलं गेलं, अजून जमिनीची वास घेऊन पहा, त्याच्यातले जीवाणू जिवंत आहे.
ते सुद्धा म्हणता येईल का एकरी 400 रुपये खर्च तो आला पण.
400 रुपये खर्च.
ठीक आहे, एकरी 400 रुपये.
त्याच्यानंतर आपण एकच खत दिलं आहे इथे, एकच खत दिलं आहे
एकच खत दिलं आहे इथे. म्हणजे जे पारंपरिक शेतीमध्ये एकरी एक बॅग, तुम्ही एकरी एकच बॅग 10 26 26 म्हणता, तेच म्हणता येईल का
एकरी एकरी 10 26 26 1470 रुपये तो खर्च धरा.
1470 रुपये.
आणि ते सुद्धा या मशीनच दिलेलं आहे, हँड प्रोसिडरनच दिलेलं आहे.
ठीक आहे. हां, म्हणजे
तिथे माणसाचा खर्च 100 रुपयेच येतो.
तिथं 100 म्हणजे 1500 रुपये पकडून टाकू राऊंड फिगर आपण.
हां. आणि माझ्या फवारण्या झालेल्या आहे आतापर्यंत 4, आणि सगळे हलके औषधं, कोणतेही भारी नाही.
आतापर्यंत 4 तरी म्हणता येईल का एकरी 1000 रुपये तरी खर्च फवारणीचा, म्हणजे मारणारा रोजदार पकडून एकरी 1000 रुपये खर्च, तर 4 फवारण्याचे 4000, पर 5000.
हो, एकरी 1000 रुपये ठीक आहे. हो, मारणारा रोजदार पकडून. हा, हे 5000 धरू आपण, 5000 धरू. आणि डायरेक्ट आता त्याच्यानंतर कापूस वेचाचाच खर्च आहे
एवढाच खर्च काढतो म्हणलं फक्त
8402 झाला तुमचा.
8402 टोटल खर्च.
याच्यात अजून 2000
म्हणजे आपला टोटल खर्च होता एकी SRT पद्धतीमध्ये शून्य मशागत तंत्रज्ञानामध्ये एकरी कापासाच्या शेतीला 10,000 रुपये टोटल.
नाही, टोटल म्हणजे टोटल नाही होत 10,000. याच्यामध्ये कसं आपण तणनाशकाचे खर्च नाही पकडली,
नाही म्हणजे पहिले तणनाशक पकडलं ना आपण, हां, मग त्याच्या बादचं दुसरं.
एक आहे त्याच्या बाद, कारण आपल्या कसं आहे निसर्गाच्या लहरीवर आपल्या तणनाशकाचं प्रमाण ठरते. म्हणजे पाणी कमी असला तर आपलं कमी तणनाशकात होईल, पण समजा पाणी यावर्षी पाणी जास्त होती, यावर्षी कुठं 3 तणनाशक लागले, कुठं 4 लागले, पण सरासरी मला 3 तणनाशक लागले यावेळेस, तर ते खर्च वाढते.
हो, म्हणजे दुसरं. हां हां. म्हणजे
आणि जेव्हा पराठीचे कचरे मोठे होते तेव्हा आपल्या तणनाशकात आणि रोजदारात पैसा खर्च जातो. पण असं समजा त्या टायमाला 2 लिटर ग्लायफोसेट लागू शकते एकरी, आणि त्याला 5 ते 6 रोजदार लागू शकते एकरी, 6 रोजदार एकरी, कारण पद्धतशीर मारावं लागते, त्याच्यामुळे तो खर्च वाढते.
हां, म्हणजे त्या टायमा म्हणजे हो. एकरी. त्या टायमाला 5 ते 6 एकरी. म्हणजे
असा मिनिमम खर्च जरी 4-5-6 हजार रुपये समजा आपण खर्च त्याच्यावर धरला, आणि आपलं उत्पन्न आपल्याला 10च्या वर होणार, वर डोळे लावून होणार.
10च्या वर तर होणारच.
पण त्याच्या पलीकडे समजा आता 14चा किंवा 15चा हिशोब केला तर आपल्याला लाख रुपयाचं उत्पन्न आरामात एका एकरात होणार.
एकरात होणारच.
पण त्याच्या मागं मिनिमम आणि मॅक्झिमम 30 ते 35 हजार रुपये खर्च आपला टोटल येऊ शकतो, पण 15 क्विंटलसाठी.
15 क्विंटलसाठी.
तिथं जर 10 क्विंटल होत असेल तर आपला खर्च सुद्धा कमी होतो.
कमी होते. तर तुम्हाला आता
तरी आणि पारंपरिकमध्ये 30 ते 35 हजार रुपयात खर्च करतो म्हटलं तर उत्पन्न 14 नाही होत.
नाही होत.
तुम्हाला खर्च 70 करावा लागेल तेव्हा उत्पन्न तुमचं लाखाचं होईल.
हो, लाखाचं होते.
कारण मी पारंपरिक करणारच होतो, पण 4 वर्ष झाली SRT मिळाले आणि पारंपरिक सोडाले.
म्हणजे मॅक्झिमम खर्च म्हणता येईल का 35,000 कापूस आहे, त्याच्यामध्ये वेचणी आली.
वेचणी आली, 1000 रुपये क्विंटल वेचणी आली.
बरोबर आहे, वेचणी आली, कारण की आपला 10,000 रुपयामध्ये आपल्या त्यामध्ये तणनाशकाच्या फवारण्या धरल्या तर तणनाशकाच्या 3-3 हजार रुपयाच्या फवारण्या दोन अजून धरल्या तर.
हो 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 हो. इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा का पारंपरिकमध्ये आपल्याला कमीत कमी 2 वेळ निंदन करावं लागते. तुमच्या की पारंपरिक शेती करता आणि एकरी 5 न 6 हजार रुपये खर्च लागते, कारण मजुरानं सूर्य वाटलेला आहे.
हो हो हो,
6 ते 12, 12 ते 9, 9 ते 3.
9 ते 3 तर बरोबर आहे. म्हणजे एकरी किती पण केलं तरी 35,000 रुपये टोटल हा जास्तीत जास्त खर्च आहे SRT.
खूप खूप झाला.
खूप झाला 35.
आपण खूप सांगितलं तो याच्या पलीकडे होऊ शकत नाही.
आणि तुम्ही तर मला का आपला 15 पर्यंत कापूस निघून जाईल, म्हणजे 14 पकडा आणि 7चा भाव पकडा तर 98,000 होऊन जाते, म्हणजे लाखच पकडा,
हां, 14 तरी 98,000 होते. 98,000 होते. 98 लाखातून 35 काढले तरी 65, पुन्हा 5 रुपये बारीक चुरीक खर्च असं कोण 5,000 सोडले तरी 60-50 हजार रुपये नेट तुम्हाला एका एकरावर कापसावर मिळते.
65 प्रॉफिट आहे, 60 म्हणजे प्रॉफिट भेटत आहे.
पारंपरिकमध्ये एवढे मिळत नाही.
आता हा जो खर्च प्रॉफिट याचा सर्व जो रिझल्ट लागलेला आहे, आता तुम्हीच बाकीचे जे पारंपरिक पद्धतीने शेती करताय त्या शेतकऱ्यांना निर्णय करून घ्यावा की पारंपरिक शेतीमध्ये जास्त प्रॉफिट उरते की SRT पद्धतीने शेती केली, म्हणजे ज्याला शून्य मशागत तंत्रज्ञान.